हॅलो, बोल की.
हॅलो, काय करते ग?
आली खुरपायला.
हा, खुरपायला गेली म्हणते. हा, बर्थडे होता सांगितलं नाही, काय नाही.
आता
पार्टी पार पार्टी द्यावं म्हणून सांगितलं सुद्धा नाही तू बर्थडेला आम्हाला.
अगं लाजा वाटलं पाहिजे की तुम्हाला, मी सांगावं लागतं काय होय ग? तुमच्या कसं आम्ही पहाटेपासून ठेवलं होतं की उठल्यापासून.
आम्हाला कधी कळलं? आम्हाला कधी तू सांगितलं आणि कधी स्टेटस ठेवलास ग तू?
कधी सांगितलं? हा, तुमचा लगेच कसा ठेवावं आम्ही पहाटेपासून स्टेटस.
पण आम्हाला माहितच नाही ना तुझा बर्थडे कधी होता ते. तू
आम्ही मी वेगळं करणार आहे संध्याकाळी बघतो.
आम्ही सांगितलं होतं की अं, बाबा अं, कोणा कोणाचा बर्थडे असेल त्यांनी एक दोन दिवस अगोदर सांगा. काय आम-
नाही, पुढल्या वर्षी काय करते ते करत लावती पत्र्यावर भाज्या.
अगं स्पीकर लाव नाही तिकडे डीजे लाव, पण तुला कळत नव्हतं का? तू सांगायचं की नाही आम्हाला?
कसं बर्थडे पण सांगायचं होतं वय.
हा मग माझा बर्थडे बर का उद्या. आम्ही कसं सांगतो, ए माझा बर्थडे ग उद्या म्हणून आम्ही सांगतो का नाही?
आम्ही नाही तसं चोरून हे करत एवढं.
काय आम्ही कधी चोरून केलंय?
मग
हा खोटारडे, अं, हजार पाचशे जात्याला म्हणून सांगितलं सुद्धा नाही आम्हाला.
हा तर हजार घालवायचं होतं मग तो काय होत होतं?
तर त- आम्हाला माहितच नाही ना मग बर्थडे कधी होता ते तुझा.
दिवाळीत माहिती नसतो नसतो का तुम्हाला? दिवाळीत असतो बाबा आपल्या बहिणीचा बर्थडे म्हणून. हा, आणि ताव काढायला लागली काय होय ग?
अगं दिवाळी कधी झाली? दिवाळी कधी झाली? योगिताला सुद्धा सांगितलं नाही तू बर्थडे. तिला बी अं, परत भया म्हणशील की परत ह्यांना कधी हॉटेलला न्यावं जेवायला आणि असं तसं, जाऊ दे मरू दे म्हणून स्टेटस सुद्धा ठेवलंच नाही की तू.
रे हा होय ग,
मला कुत्रे म्हणते आणखीन.
सांगायला आली होय ग? हा, तिला सांगितले असेल ताईचा बर्थडे होता ध्यानात नाही.
आ
थांब तुझ्याकडे पण बघते थांब,
ए तिचा काय संबंध? तिला बोलू नकोस तू काय.
तुमच्या दोघीकडे पण बघते रे, थांबा जरा.
हम्म ती काय ती काय सांगू नको आम्हाला, काय सांगू नको. आता तुझ्या बर्थडेची पार्टी दे आणि जाऊ दे गेलेल्या बर्थडेच्या शुभेच्छा शुभेच्छा तुला. हार्दिक.
आम्हाला गेल्या बर्थडेच्या नसते त्या शुभेच्छा, गेलं ते बोंबललं कुठे केलं कुणीकडे.
ए तसं काय नाही, गेलेल्या बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा तुला. हा आता पुढच्या येईल त्या बर्थडेच्या पण हार्दिक शुभेच्छा, त्याच्या पुढच्या येईल त्याच्या पण बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा ऍडव्हान्स मध्ये.
घे तुलाच
का बी घेल तुला सोयाबीन चारीन बघ तुला.
नका आम्हाला साहेब.
खा की.
लाडू संपलं का?
हाय ते की लाडू.
होय,
नाही नाही, तू गोड बोलूच नको. तू पहिलं पार्टी दे आम्हाला, आता काय सांगू नको, आम्ही तुला शुभेच्छा दिले ते.
आमच्याकडे पण thank you आलं की मग दोन चार वर्षाच्या आधीच thank you thank you बाया.
हा वा ग वा. म्हणजे बघा की अं, काय म्हणते ती की चोर चोर उर अं, काय म्हणते ती की तसलं काय
तुम्हाला
नाही, उलटा चोर कोतवाल को डाटे असंच काहीतरी म्हणते ती.
तुम्हाला येत नाही तसलं.
हा ती काय आपल्याला सांगायला नाही. आ वा ग वा, म्हणजे तुझं म्हणजे चालतंय ना, आमचं म्हणजे चालत नाही काय?
हा
होय ग?
नाही योगितानं फोन केला तेव्हाच आली तावाला एवढी सकाळ सकाळ. खाल्लं बिल नाही का तो?
नाही खाल्लं, बिर्याणी केल्या ये खायला.
पाठव की मोबाईल मधनं टाका इकडं.
मोबाईल मधनच पाठवणार आहे.
हा.
तू दे पहिलं मला, मला काय सांगू नको. तुला कोण सांगितलं होतं बर्थडेच स्टेटस ठेवायला काय झालं?
अगं बोंब केली की आमच्या नावानं, काय म्हणते? पण योगिताला सांगितलं होतं, योगिताला सांगितलं, मला येताना सुद्धा विचारलं, म्हणजे ताई बर्थडे कधी आहे, तर म्हणलं एकवीस तारखेला आहे म्हणलं.
हा मग
हा आणि ध्यानात नाही ना म्हणलं, मी बोलत नव्हती तुझ्या संग, तर सकाळी बोलते अगो म्हणती अगं.
हा मग आता ते तू स्टेटस ठेवला नाही त्याच्यात आमची काय चुकी आहे बरं?
स्टेटस ठेवलं नाही कसं, म्हातारं गेलं म्हणून ठेवलं नाही मी स्टेटस. हा पण तुमच्या ध्यानात पाहिजे होतं ना.
आत मग ते आता ते आप्पा गेलेलं गेलं, त्याचा काय विषय होता आप्पांचा?
हा. पण काय म्हणते रे माणसं स्टेटस म्हणते रे का?
कशाला काय म्हणते ते तवा, कशाला काय म्हणते ते? आपण थोडीच बर्थडे करणार होतो साजरा.
नाही ठेवला म्या.
हा मग ते आम्हाला काय सांगा नाही, ते हजार रुपये दे, मी आणि योगिता आमच्या आम्ही पाच पाचशे रुपयाचं काहीतरी खातो, ते काय सांगू नको आम्हाला तसलं.
हा म्हणून तर मी म्हणते गे योगिता का तुझा फोन झालाय. हा ग.
या योगिता, तू आता योगिताचं नाव काढलं म्हणून सांगा लागले तुला.
हा
हा वा ग वा भद्रीन.
खेळवाय दोघी जणी सारख्याला वारके हाय ग तुम्ही.
हा आणि तू काय लय ही लागून गेली काय? होय ग, काय लागून गेली तू?
हा. बघ ठीक आहे तुमच्याकडे थांबा जरा.
आमच्याकडे बघणार आहेस काय तू?
हा
हा ये ये मग कोणाच्या बाहेर ये, मग बघ तू आम्हाला.
तिला माहिती आहे बाबा योगितानं फोन केला असेल तर.
अगं नाही केला ग मला फोन योगिताना.
तर मग तुला कसं माहिती झालं मी मकवानाच्या आत आहे ती?
आईच्या गावात.
हा होय ग.
अगं मला काय माहिती, मी आपलं सहज म्हणलं मकवानाच्या बाहेर ये, मला काय माहिती तू खंडोळात गेले का मकवानात गेले ती.
हा सापडली की तुझी चोरी.
काय चोरी बिरी सापडली नाही तुला, आत्ता सांगा लागले काय. आईला पण भांडती होय ग? हा
आईला भांडणारच आहे ना.
आईला का भांडणार तू?
मग आईला सुद्धा माझ्या ध्यानात नाही, आईच्या सुद्धा म्हणली नाही माझ्या लेकीचा वाढदिवस आहे.
तवा तारीख नव्हत्या, तवा काहीच नव्हतं. ते पप्पांना मनानं तारखा टाकलेल्या आहेत त्या जन्म तारखा पप्पाच्या पण ध्यानात नव्हत्या.
नाही मग बरं नसू दे की, पण तू का लागली एवढी शिरत आडाय सकाळ सकाळ आता?
शिरा ताणायला म्हणजे तू पाचशे रुपये दे ना पहिली.
माझा पगार झाला नाही अजून.
अ- आता मी काय करू मग, मला काय सांगाय नाही, मला पाचशे रुपये दे.
माझा माझ्या मेहुण्याकडनं घे उधार पैसे माझं दहा पाच.
अं, दोन दिवस झालं मीच मेवण्याला उधार पाचशे रुपये मागते तर मेवना तुझा दीच ना झाले मला.
मेहुण्याकडे पण माझं पाचशे रुपये लागले तर ती मला यायचं होता घेऊन काहीतरी गिफ्ट.
आता आमच्या लग्नाचा बड्डे उद्या.
हम्म करा आता डीजे लावून.
अय, आता सांगितलंय मी ऍडव्हान्स मध्ये, मला काय सांगायचं नाही.
आम्ही बर्थडे करायचं नाही आता ठरवलंय सगळ्यांचं, कुणाचंच नाही तर करायचं.
हा म्हणजे स्वतःच केलं नाही म्हणून दुसऱ्याच करायचं नाही तर काय? अगं असली कसली आहे ग म्हणाव.
हा तशीच आहे मी, मला जन्मल्यापासून तशी सवय आहे.
हा अशी कुठं बहीण असती का सांगा बरं मोठी? कोण आहे तिथं शेजारी?
हा हा
वर्षाताई सांगा बरं.
हाय ते, हाय ते.
हा अशी असती का बहीण कुठं?
तशी असते बहीण. हा
अ बारकीला चांगली आहे, बारकी समजून घेती, मोठी समजून घेत नाही.
समजून काय
ठेवत नाही समजून घ्यायचं.
हा राहू द्या, तुम्ही पण एकाच माळाचं म्हणे दोघी जावा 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 तिकडे निघून तिकडे दुबईला.
जातो जातो हुडकत.
जाणार आहे आता.
नाही येणार आम्ही माग, आम्ही नाही येणार. तुमचं नवरा देताल तुम्हाला हुडकत, आम्हाला काय करायचंय.
होय.
घेऊनच जाणार आहे आम्ही.
नाही आता भाऊजींना पण बघ की आता कशी भांडत असते, तुला बी बघ भांडत का नाही. हा
भाऊजी दहा पटीनं मोहर आहे.
असू दे असू दे, पण मेहुणीच्या पुढे जात नाही ती.
होय होय.
हा ती काय सांगू नको, ती फोन पेचा नंबर टाकते मला, फोन पे ला हजार रुपये पाठव.
लाडकी माझा फोन पे तुला मोकळा नंबर पाठवते बघ मी.
<laughs> ए तसलं नाही हा, तसलं नाही, चिटिंग करायची नाही, नाहीतर बघ मी फोन
हे हा बघ, आपल्याला फोन पे चालवा येत नाही, या विषय संपला.
मी तुला परत फोन करणार नाही आता सांगायला लागली, नाहीतर लय मोठं भांडण होईल बघ.
कर कर, मी पण संध्याकाळी लय मोठं भांडण करणार आहे आता. नवऱ्या संग पहिलं करते, मग तुमच्याकडे बघते.
हं, ती काय करायचं ते इकडं करते नवऱ्याला दुंबत तिंबत लादेवणी तिंब गव्हाच्या पिठ्यासारखं तिंब, काही पण कर तिकडं, आम्हाला काय घेणं देणं आहे.
मग तुमच्या दोघीकडे बघते, योगीकडे तुझ्याकडे.
हा हा योगिताला सांगणार आहे, तिचा नंबर ब्लॉक कर.
हा. तुमच्या ह्याच्यावर बघते की येऊन तिथं पत्र्यावर ब्लॉक केल्यावर.
काय हाडळी नाही काय पत्र्यावर येऊन बसायला. होय का?
हा.
बर जाऊ दे, जेवण केलं का?
खाल्लं.
शिळ्या भाकरी खाल्ल्या कुशाल मिरच्या तळू तळू खाताय अगं दोघी जणी. हा
चांगलं वाटलं का ग?
अगं बाई ते मिरच्या बघूनच आम्हाला अंगावर काटा आला, म्हणलं भाऊजीला दिलंय खायला, म्हणलं आता काही खरं नाही म्हणलं आता हिज.
अगं तिखट नव्हत्या मिरच्या ग, तिखट नव्हत्या ना हो, माझ्या होत्याच मिरच्या तिखट.
हा नाही तिखट नव्हत्याच पण होत्या तिखट. वा असू दे असू दे असू दे.
तुला पाठवू काय? खा तुझ्यात नाही.
नको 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 ए बाई नको, आईनं पाठवलेल्या तीच मिरच्या तशाच पडल्या ते आणखीन.
होय.
मग काय.
अगं म्हणलं का काल आणले होत्या रानात गेल्यावर ग.
हा हा हा.
म्हणलं आता मिरच्या तळाव्या म्हणलं रात्री.
हम्म, बर बर.
हा. झालं.
चालतंय, ये बिर्याणी खायला.
खावा खावा. कवा केली या?
हम्म.
झोपला बिपला होता का नव्हता?
आत नाही पाटच केली आम्ही.
होय.
माझ्या हाताला तेल पोळलं माहिती का एवढं मोठं.
कस काय?
पोळलं आता काय करते.
चोरून खाल्लं काय बाय एखादा पीस तुला?
अंड्याची पोळी चोरून खात होती तेच पोळलं.
त्यांना छकोली तुला शुभांगी तनिवणी सवय आहे, त्यामुळे तुला पोळलं.
आता मग जायला नको का कोणीतरी माझ्यावर.
होय.
चालतंय, करा मग परत करते संध्याकाळी.
बर बर, म्हणलं ते म्हणलं फोन सुद्धा मला करणार या कोण.
नाही नाही आणखीन भांडायचं राहिलंय, थोड्या वेळानं कॉन्फरन्सला दोघी पण घेतो आणि मग भांडतो तुला.
हा माझी सुट्टी होती, आताच नको करू तसलं काय.
हा दुपारी दुपारीच करते चार पाच वाजता.
हा दुपारीच कर.
हा तुझं कामच करते बघ, टेन्शन घेऊन होतो.
होय मी पण करते, थांबा तुमचं काम.
हा कर कर.
ठेवू का?
हा आता नरडीली तर बिर्याणी.
खाते खाते. गार व्हायला लागली.
काय गार व्हायला लागली का?
हा.
मेवण्याला म्हणा माझ्या गिफ्टाचं काय झालं या?
ती मेहुणा टेंभुर्णीला ती मेहुणा ती तू बघून घे तिकडं.
हा नाही तर नरड्याच बसेल म्हणा येऊन तिथं.
<chuckles> ती काय सांगू नको मला. ती तुम्ही बघून घ्या तिकडं, आम्ही मध्ये पडत नाही बाबा कुणाच्या.
संध्याकाळी संध्याकाळी आता.
हा संध्याकाळी.
हा बायकोला म्हणलं की लगे कुठनं पण येतंय ना, आम्ही काय ह्याच्यातनं पडलोय होय.
ऑनलाईन मागवलं तुला, ऑनलाईन मागवलंय.
कुठं आलं कुठं अडकलंय ऑनलाईन माझं?
मग तुला आई ना ऑनलाईन मागवले गुगल वरन.
आई ना होय.
हा.
तवा गुगल होता का ग?
होता होता, पातीला पण होता आणि भगोला पण होत.
<laughs>
<chuckles> चल बाई ठेवते, आमचा रिचार्ज संपला.
संपू दे.
हा. ठेवू का मग, जेवण करते.
हा.
हम्म.